जयवंती बाबू फाउंडेशनचे Metropolitan Institute of Technology and Management, AICTE, New Delhi, Maharashtra शासन, मुंबई विद्यापीठ आणि MSBTEशी संलग्न. आमचे courses: civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronics आणि telecommunication, polytechnic courses civil engineering आणि mechanical engineering, BSc courses information technology आणि कम्प्युटर सायन्स. आमचा पत्ता: sindhudurg रेल्वे स्थानकाजवळ, ओरोस. संपर्क 02362299197.
गेले 2 ते 3 दिवसांपासून काही भागांमध्ये पावसाने विश्रांती घेतली होती, परंतु आता हवामान विभागानं पुन्हा पावसाचा जोर वाढणार असल्याचा इशारा दिला आहे. मुंबई, पुणे, सोलापूर, सातारा आणि कोल्हापूर येथे पावसाने जोरदार हजेरी लावली. पुण्यात पहिल्यांदा पावसाने रेकॉर्ड मोडला, तर मुंबईत पावसामुळे लोकल सेवा ठप्प झाली असून काही ठिकाणी विमानं रद्द करण्यात आली आहेत. सध्या पावसाने थोडी विश्रांती घेतली असली तरी पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. तर कोकणात पावसाचा जोर कायम राहणार असून रायगड, Ratnagiri आणि sindhudurg येथे ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.